नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. जिंतूर मतदारसंघामधून नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून राजेश सुधाकर वट्टमवार उभे राहिलेले आहेत आणि प्रभागाच्या विकासासाठी, जिंतूर शहराच्या विकासासाठी त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत राजेश वट्टमवार आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, युवा नेतृत्व श्रीकांतजी शिंदे आणि परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आनंदरावजी भरोसे या तिघांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला जिंतूर नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली. मी त्याबद्दल या तिन्ही मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि या माध्यमातून एक गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो की जिंतूरमध्ये फक्त राजकारण होते, राजकारणाच्या नावाखाली कुठलाही विकास होत नाही आणि विकासाच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचार होतो. तर ह्या गोष्टी जेव्हा सगळ्या गोष्टी लोकांना समजल्या किंवा ज्या गोष्टीचा आम्ही अभ्यास करतो, ज्या गोष्टी उणीवा आहेत त्या ठिकाणी, त्या सगळ्या उणीवा भरू भरून काढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाग घेतलेला आहे. आज योगायोगाने एक खूप चांगली गोष्ट म्हणजे आज एकनाथ दादांकडे नगर विकास खातं आहे की ज्याच्या माध्यमातून नगरपालिकेचा पूर्णपणे विकास होऊ शकतो. म्हणजे जर जिंतूरच्या लोकांनी धनुष्यबाणाला, राजेश वट्टमवारला जर एक वेळेला संधी दिली तर नक्कीच सांगतो की नगरविकास खात्यामार्फत जिंतूर शहराचा पूर्ण कायापालट करू. जिंतूर शहरामध्ये याही काळामध्ये निधी भरघोस आलाय, पण त्या निधीच्या नावाखाली सगळी बोगस कामं शहरामध्ये झालीत आणि त्याविरुद्ध जोही आवाज उठवतो त्याचा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो. आता ह्या सगळ्या गोष्टींना एक कुठेतरी थांबल्या पाहिजे, ह्या गोष्टी कुठेतरी चांगल्या गोष्टी शहरात विकासाच्या दृष्टीने काहीतरी व्हायला पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये भाग घेतोय. आणि जनतेला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही जनतेला खूप दिवसापासून जिंतूर शहर, जिंतूरची जनता म्हणते की तुम्हाला एक, आम्हाला एक पर्याय पाहिजे. आमच्याकडे पर्याय नसल्यामुळे आम्ही पारंपरिक ह्याच लोकांना मतदान करतोय, पण आज आमच्या माध्यमातून आम्ही एक पर्याय निर्माण केलेला आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही शिवसेनेला, धनुष्यबाणाला भरघोस मताने विजयी करा आणि मी तुम्हाला आश्वासित करतो की तुम्ही दिलेल्या विश्वासाला आम्ही सार्थ राहू. कारण की या ठिकाणी जिल्ह्याला एकदम भक्कम नेतृत्व भेटलेले आहे आनंदराव भरोसेंसारखं. कारण की आता ज्या दिवशी बारा तारखेला एकनाथरावजी शिंदे साहेब जेव्हा परभणीमध्ये आले त्या दिवशी आनंदरावनी अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि इतर मागण्यांचा मान मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या होत्या. त्या शिंदे साहेबांनी सहा दिवसामध्ये त्यामध्ये त्या पूर्ण पूर्ण केल्या. तर ही पद्धत आहे शिवसेनेची काम करण्याची. त्यामुळे आम्ही कोणतंही आश्वासन नाही, कोणतंही म्हणजे दारू, मटन, चिकन, पैसे या गोष्टीवरती, कारण की या गोष्टी तुम्हाला जास्त दिवस पुरणार नाही, पण जो शहर शहरामध्ये जो विकास होईल तो कायमचा होईल आणि त्यासाठीच आम्ही निवडणुकीमध्ये भाग घेतोय. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही एक वेळेला संधी द्यावी, त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासमोर
म्हणून लढत नाहीये. बालेकिल्ला जरी असेल तरी त्या ठिकाणी विकासाचा अनुशेष खूप आहे. जर त्यांनी जर तो विकासाचा अनुशेष भरून काढला असता तर आज आम्हाला परत आंदोलनं करून दुसऱ्या पक्षाकडनं आम्हाला उमेदवारी मागायची गरज नसती पडली. तो विकासाचा अनुशेष शिल्लक आहे म्हणून आज आम्ही उमेदवार म्हणून उभे आहे. आणि तुम्ही आम्हाला एक वेळेला संधी द्या. तुम्ही त्यांना चाळीस वर्षापासून संधी देताय, एक पाच वर्ष आम्हाला संधी देऊन पहा की काय फरक जाणवतोय तुम्हाला तो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.